बदलापूर येथील चिमुकल्यांवरील अत्याचार आणि महाराष्ट्रात महिलांवर वाढत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीने केले कराड शहरात मूक आंदोलन, तहसीलदारांना दिले निवेदन. बदलापूरच्या चिमुकल्यांवरील अत्याचार आणि महाराष्ट्रात महिलांवर वाढत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ गुन्हेगारीला प्रवृत्त करणाऱ्या आणि गुन्हेगारांची पाठराखण करणाऱ्या महायुती सरकारच्या विरोधात कराड शहरात मूक आंदोलन करून महाविकास आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. कराड शहरात तोंडावर काळ्या फिती लावून व हातात काळे झेंडे घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एकत्र येऊन आंदोलन करण्यात आले. यानंतर विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार कल्पना ढोबळे यांना देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
बदलापूरमध्ये जी अतिशय निंदनीय अशी घटना एका छोट्या चिमुरडीच्या बाबतीत घडलेली आहे, ती खूप वाईट आहे. आपला देश हा महिलांना प्रथम स्थान देणारा, नारी वंदनीय मानणारा आहे आणि आपल्या देशामध्ये जर ह्या अशा घटना वारंवार घडत असतील तर हे कुठेतरी शासनाला पण लाजीरवाणं आहे. आणि आज म्हणूनच महाविकास आघाडीच्या वतीनं बंद पुकारलेला होता, पण कोर्टाची आज्ञा शिरसावन्य मानून हा बंद मागे घेतला असून आम्ही आज शांततेनं हे आंदोलन करत आहोत. ज्या ज्या घटना या अन्वये घडल्या, की जी कलकत्त्यातली घटना, इतकी उच्च विद्याविभूषित मुलगी असताना तिच्या बाबतीत जर असं घडत असेल तर सर्वसामान्य स्त्री जी आज प्रत्येक जण आपल्या कुटुंबासाठी धडपडते ती सुरक्षित आहे असं म्हणावं का, हा प्रश्न आहे शासनाला आमचा. आणि आज हे आंदोलन शांततेत झालेलं आहे. आम्ही सगळ्यांना समज देण्याचा प्रयत्न केला आहे. आज आम्ही इथं निवेदन दिलंय साहेबांना आणि ह्याच्यानंतर आम्ही हे आंदोलन जर ह्याच्यावर काही आक्षेप ह्याच्यावरती जर काही प्रतिक्रिया झाली नाही जर तर हे आंदोलन तीव्र केलं जाईल अशी मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीनं आज या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि ज्या घटना कराड अगदी म्हणजे चांगलं गाव असं समजलं जात असताना कराड शेजारी त्याजवळ जर अशी घृणास्पद घटना घडत असेल, महाराष्ट्रात हा महाराष्ट्र इतका थोर मानला जातो आणि ह्याच्यामध्ये जर अशा घटना घडत असतील तर खरंच हे लांछनास्पद आहे. आणि म्हणून प्रत्येक स्त्रीनं आज ह्याच्यासाठी उभा राहिलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि आम्ही ह्याच्यासाठी जर ह्या पुढे आंदोलन तीव्र करू ही ग्वाही मी या वतीनं देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये लहानशा चिमुरडीवरती जो अत्याचार झाला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ लोकभावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही करतो आहोत. या पाठीमागची सर्वसामान्य लोकांची भूमिका हीच आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची स्थापना केली आणि स्थापनेपाठीमागचं प्रमुख जे कारण होतं की रयतेचं रक्षण, आया बहिणींची सुरक्षा, तेच सुरक्षा आज महाराष्ट्रामध्ये धोक्यात आलेली आहे आणि ती शासनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुस्थितीत यावी या शासनाला जाग आणण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. पूर्वी महाविकास आघाडीनं बंद पुकारला होता, पण उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद मागं घेऊन हा मूक मोर्चा या ठिकाणी काढून शासनाच्या प्रतिनिधींना लोकभावना पोचवून ती शासनापर्यंत पोहोचवावी हा प्रमुख हेतू आहे. जे महाराष्ट्रामध्ये जे प्रामुख्यानं घडलंय ती घटना दाबण्याचा प्रयत्न झाला आणि देशामध्ये आज जे घडतंय त्याच्यावरती आज देशपातळीवरती अनेक म्हणजे इंडिया आघाडीचे अनेक नेते या ठिकाणी आवाज उठवत आहेत. त्यामुळं हा कुणावरती दुजाभाव नाही आहे, हा फक्त एक लोकभावना आहे, जनभावना आहे की जिचा प्रक्षोभ भविष्यामध्ये होऊ शकतो. त्याच्या आधीच कायदा आणि सुव्यवस्था राखावी यासाठी सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय.